नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गांजा व नशिल्या इंजेक्शनची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक, एक लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील तरुणाईला नशेच्या गर्तेत ओढणाऱ्या अंमली पदार्थांच्या तस्करीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत तीन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून सुमारे एक लाख बत्तीस हजार सहाशे दोन रुपये किमतीचा गांजा आणि नशिल्या इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात बेकायदेशीर अंमली पदार्थाच्या विक्रीमुळे तरुण गुन्हेगारीकडे वळत असल्याची गंभीर बाब लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्याच्या समूळ उच्चाटनाचे आदेश दिले होते. त्यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथकं तयार केली होती. या पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की झूम प्रकल्प कसबा बावडा परिसरात दोघे जण ॲक्सेस दुचाकीवरून गांजा व नशिल्या इंजेक्शनची विक्रीस येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचत कारवाई केली. यावेळी पोलिसांनी सोहिल संभाजी मोहिते वय चोवीस, सध्या राहणार कळंबा आणि रोहन संजय चव्हाण वय तेहतीस, राहणार कवडे गल्ली कसबा बावडा यांना ताब्यात घेतलंय. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून मेम्फेंट बाय मेम्फेंट मारी मारिन सल्फेट या कंपनीच्या नशिल्या इंजेक्शनच्या तीन बाटल्या, मिडाझोलम इंजेक्शन I P मेझोलम या कंपनीच्या ऐंशी बाटल्या, इतर साहित्य असं एकूण एक लाख बत्तीस हजार सहाशे दोन रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या चौकशी दरम्यान आरोपी रोहन चव्हाण यांनी नशिल्या इंजेक्शनचा साठा आपला मित्र अजय श्रीकांत डुबल वय चव्वेचाळीस, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले याच्याकडून विकत घेतल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी अजय डुबललाही ताब्यात घेतलंय. गांजा व नशिल्या इंजेक्शनच्या बेकायदेशीर साठ्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गांजा कुठून आणला याचा तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस कर्मचारी गजानन गुरव, वैभव पाटील, योगेश गोसावी, विशाल खराडे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, महेंद्र कोरवी, लखन पाटील, विजय इंगळे, परशुराम गुजरे, संजय पडवळ, अरविंद पाटील यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.